सर्वसामान्य माणसं आता निवडणुका लढू शकत नाहीत, ते फक्त मतदान करू शकतात. तुमच्याकडं जितक्या जास्त माणसांची टोळी, तुमच्या समर्थकांची टोळी, तेवढे तुम्ही यशस्वी आणि प्रगत होऊ शकता. हे आजचं अलीकडचं सूत्र अस्तित्वात यायला लागलेले आहे. कारण आता राजकारणाचा उपयोग हा व्यवसाय म्हणून केला जातोय. म्हणजे राजकारणात तुम्ही पैसे गुंतवा आणि निवडून आल्यानंतर त्याच्या चार पट, दहा पट, शंभर पट पैसे कमवा. सामान्य माणसाचे प्रश्न सोडविण्यासाठी राजकारण, लोकशाही अस्तित्वात राहिलेली नाही. राजकीय पक्ष हे सामान्य माणसावरती डिपेंड नाही, त्यांच्या मतदानावरती डिपेंड नाहीत. लोकांनी मतदान करावं अथवा नाही करावं याच्याशी त्यांचं काही देणं घेणं नाही. नावाला लोकशाही राहिली आणि लोकशाहीच्या नावाखाली संस्थानिक शाही सुरू झाली.
सर, आत्ताच बिहारच्या इलेक्शनचा निकाल आला आणि आता आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा स्थानिक निवडणूक आहेत. तुमची आता लढायची काही इच्छा वगैरे आहे का जिल्हा परिषदला?
नाही बाबा, निवडणुका लढवणं आपल्यासारख्या सामान्य माणसाचं काही काम नाही. कारण आता निवडणुका ज्या आहेत त्या धनवान लोकांच्या, ज्यांच्याकडे संपत्ती आहे, पैसा आहे, अशा लोकांच्या निवडणुका झालेल्या आहेत. कारण निवडणुकामध्ये आता प्रचंड पैसा लागतो. ज्याच्याकडे पैसा आहे तोच निवडून येतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याचबरोबर नुसता पैसा असून चालत नाही, त्या पैशाबरोबर लोकांना विकत घेण्याची, मतदान विकत घेण्याची पात्रता असली पाहिजे. आणि त्याचबरोबर लोकांना जे जे आवश्यक आहे, खाणं पिणं, पार्ट्या देणं, या सगळ्या गोष्टी अवगत असल्या तरच निवडणुका लढता येऊ शकतात. ही सध्याची परिस्थिती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वसामान्य माणसं आता निवडणुका लढू शकत नाहीत, ते फक्त मतदान करू शकतात. मतदान करणं एवढंच त्यांच्या अधिकारामध्ये आता शिल्लक राहिलेलं आहे. त्याचं कारण असं, कारण तुम्ही मागच्या तीस चाळीस वर्षामध्ये जर पाहिलं तर निवडणुका ह्या बदलत गेलेल्या आहेत. तर त्या कशा बदलत गेल्या? कारण पूर्वी कसं होतं की माणूस बघून, त्याचं काम बघून, त्याचा पक्ष बघून, असं तिन्ही बाजू बाजूने लोक पाहायचे आणि त्यांना मतदान करायचे. आता परिस्थिती तशी नाही. कारण आता कसं झालेलं आहे की पूर्वी जसं टोळ्या होत्या, टोळ्या, आदिमानवाच्या टोळ्या, टोळ्यापासून जशी आदिमानवाची सुरुवात झाली आणि त्याच टोळ्यानंतर त्यांचे ग्रुप, यांचे प्रमुख त्या टोळ्यामधून पुढे निर्माण झाले. आणि ते प्रमुख काय करायला लागले, टोळ्यांना फक्त कामाला लावायचं आणि त्यांनी आयतं बसून खायचं खायचं. याच्यामधून जी काही राज्य प्रणाली तयार सुरू झाली तीच राज्य प्र प्रणाली पुढं राजेशाही, हुकुमशाहीच्या काळामध्ये आली. म्हणजे ज्याच्याकडं सर्वात जास्त टोळी, लढणारी टोळी, म्हणजे मनुष्यबळ ज्याच्याकडे जास्त तो त्या ठिकाणचा राजा किंवा तो त्या ठिकाणचा संस्थानिक किंवा तो त्या त्या ठिकाणचा जहागीरदार.
हम्म.
अगदी त्याच परिस्थितीवरती आपण फिरून आता तिकडे यायला लागलो. नावाला लोकशाही राहिली आणि लोकशाहीच्या नावाखाली संस्थानिक शाही सुरू झाली. त्याचं कारण असं, की अमेरिकेमध्ये एक स सर्वेक्षण झालं आणि संशोधन झालं की देशामध्ये संविधानाच्या कायद्याच्या द्वारे सरकार चालतंय का नाही याचं संशोधन झाल्यानंतर त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली की राज्यकर्ते जे आहेत किंवा राजकीय पक्ष जे आहेत तर त्या पक्षांना जवळपास चाळीस टक्के निधी हा कुठून येतो तर तो उद्योगपतीकडून येतो किंवा भांडवलदारांकडून येतो. आता ते काय इलन मस्क काहीतरी तुम्ही नाव ऐकलं असेल, हा, तर त्या मस्कनं एकट्या मस्कनं डोनाल्ड ट्रम्प सत्तेत यावा यासाठी त्याला बावीसशे कोटी रुपये एकट्यानं दिलेले होते, बरोबर, बावीस हजार कोटी काहीतरी असे दिलेले होते.
एलन मस्क बावीस हजार काय व्यवस्था.
तर सांगायचं तात्पर्य असं की ही व्यवस्था जगभर चालू आहे. कारण आता राजकीय पक्ष हे सामान्य माणसावरती डिपेंड नाही, त्यांच्या मतदानावरती डिपेंड नाही. लोकांनी मतदान करावं अथवा नाही करावं याच्याशी त्यांचं काही देणं घेणं नाही. उलट मतदानाचा टक्का जर घटला तर यांची निवडून येण्याची शक्यता आणखीन जास्त वाढते. एकतर जातीच्या पातळीवरती, धर्माच्या पातळीवरती तुम्हाला तुमची मानसिकता त्यांनी विभागून ठेवलेली, म्हणून काय होतं की तुमचं जो लोकशाहीमधला जो मतदानाचा अधिकार आहे तो तिथंच विभागला जातो आणि उरले सुरले जे असतात ना ह्यांच्या टोळी, मी सुरुवातीला उल्लेख केल्याप्रमाणे हे टोळीचं मतदान फक्त त्यांना सेफ काढायचं असतं. काय आजकाल जर तुम्हाला कुठल्याही क्षेत्रात जर यशस्वी व्हायचं असेल, मग ते राजकारण असो किंवा इतर कुठलं व्यावसायिक क्षेत्र असो, कुठलंही असो, टोळी असणं आवश्यक आहे. तुमच्याकडं जितक्या जास्त माणसांची टोळी, तुमच्या समर्थकांची टोळी, तेवढे तुम्ही यशस्वी आणि प्रगत होऊ शकता. हे आजचं अलीकडचं सूत्र अस्तित्वात यायला लागलेलं आहे आणि हेच खरं धो धोकादायक आहे. हे सूत्र जर अस्तित्वात आलं तर काय होईल माहिती का, की होण्यापेक्षा म्हणण्यात सुरुवात झालेली आहे. कारण आता ही भांडवलदार उद्योगपती आहेत, ज्याचं राजकीय ज्याची राजकीय टोळी सक्षम अशा टोळ्यांना हे अर्थपुरवठा करतायत आणि त्या टोळीने सत्तेत यावं यासाठी त्यांना आर्थिक बल देत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजेच थोडक्यात जगामधली जे काही लोकशाही राष्ट्र आहेत, जे काही कायद्यानं चालणारे राष्ट्र आहेत, त्या सगळ्या राष्ट्रामधलं राजकारण हे भांडवलदारांच्या खिशात झालं चाललेलं आहे. कारण आता राजकारणाचा उपयोग हा व्यवसाय म्हणून केला जातोय. म्हणजे राजकारणात तुम्ही पैसे गुंतवा आणि निवडून आल्यानंतर त्याच्या चार पट, दहा पट, शंभर पट पैसे कमवा. म्हणजे इथं सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी राजकारण, लोकशाही अस्तित्वात राहिलेली नाही. आणि तसं जर पाहिलं तर सामान्य माणसाचे प्रश्न कोणीच सोडवत नाही ना.
सामान्य माणसापुढे पर्याय काय आहेत?
नाही, सामान्य माणसासाठी पर्याय एकच आहे की जसं आर्थिक सक्षम असलेली माणसं टोळ्याकडून राहतायत ना, तर तसे टोळ्या तुमच्या बी पाहिजेत ना, सामान्य माणसाच्या पाहिजेत.
हं. सामान्य माणसाने.
सामान्य माणसं एकत्र येत नाहीत.
हं.
सामान्य माणसाचं विभाजन व्हावं ह्या पद्धतीची व्यवस्था सध्या निर्माण केली जाते, बरोबर आहे का नाही? मग ते आजकाल जे अनुदान येत आहेत ना, ते अनुदान सुद्धा हे तुम्हाला विभक्त करण्याचंच एक तंत्र, राजकीय तंत्र आहे. कारण काय होतं माहिती का, की तुम्हाला अनुदान देणं या मागचा जर सांगायला गेलो ना तर तास दोन तास सुद्धा पुरणार नाही एवढं त्याच्या पाठीमागे, की ज्यावेळेस तुम्हाला अनुदान मिळतं त्यावेळेस तुम्ही शासनाकडं निर्भय राहता, त्यांच्यावर डिपेंड राहता आणि त्या अनुदानची वाट बघण्यामध्येच तुमचे महिना दोन महिने जातात.
असं आहे.
म्हणजे तुमची काय होती की तुमची कार्य करण्याची क्रियाशीलता कमी होती आणि तुम्ही दुसऱ्यांच्यावरती अवलंबून राहण्याची प्रवृत्ती वाढायला वाढायला लागते.
हं. हं.
म्हणजे मिळणारं जे काही तुम्हाला आहे ते अत्यंत कमी आहे, जे की तुमच्या श्रमातून जास्त मिळणार असतं ते कमी मिळतं. आणि यामधून तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही व्यावसायिकदृष्ट्या किंवा तुमच्या शेतीच्या व्यावसायिकदृष्ट्या तुमची मानसिकता राहत नाही ना तिथं.
हं.
आज आज तुम्ही बघा, आता का ताजं उदाहरण आहे की लोक अजूनही अनुदानाची, अतिवृष्टीच्या अनुदानाची वाट पाहत आहेत.
हं.
मिळाले एक सगळ्याला नाही, परंतु ह्याच्यामध्ये लोकांनी एक अभ्यास करणं गरजेचं आहे की तुमचं अनुदान असेल, तुमची कर्ज माफीची घोषणा केल्यानंतर राजकीय लोक, मुख्यमंत्री असो, गृहमंत्री असो किंवा अर्थमंत्री असो, ह्यांनी जी जाहीर केलेली आकडेवारी की त्यांनी सांगितलं आम्ही एवढ्या एवढ्या कोटीचं तुम्हाला कर्ज माफी देतोय, तर ती आकडेवारी डायरीत लिहून ठेवायची. म्हणजे ह्यांच्या चोऱ्या आणि लबाड्या जर तुम्हाला पकडायच्या असल्या ना, ते आकडा लक्ष लिहून ठेवा तुम्ही. ते आकडा लिहून ठेवल्यानंतर काय करायचं की पेपरमध्ये जे आकडे येतात ना त्याच्याशी ही आकडेवारी मॅच होती का ती बघायची.